गुड मॉर्निंग सर्वांना guys, good morning, good morning. बघा, जेव्हा नाही तेव्हा नाही आणि चालली बस, चालली आता तिथं. जेव्हा नाही तेव्हा नाही आणि आता चालली बस, रिकामीच आहे. Shit. तर गाईस, हे का आता येताना का नाही एक रिक्षावाला होता. येताना आता बघा रिक्षावाला होता आणि त्याची बायको म्हणत होती किराणा भरून द्या बरं का. तर बाई राग राग म्हणायला, काहीच नाही का घरामध्ये? मीठ मिरची आहे, काहीच नाही का घरामध्ये? आ कांदा कांदा मसाला काहीच नाही का घरात? ती म्हणे काहीच नाही हो सामाई. तर मग तिला काय म्हणायला लागला ते घे म्हणला किलोभर चटणी घे, पुन्हा हे घे ते घे. तर ती म्हणली किलोभर घेऊन काय करू? तर तिला काय म्हणला, फेकून दे म्हणला, फेकून दे म्हणला. तर होय, गड्या माणसांना असं का वाटत असेल बरं? हा चांगलं खायला पण पाहिजे. हा सामान नाही आणायचं, पैसे नाही द्यायचे घरात, आणि मग खायला कसं काय चांगलं चुंगलं पाहिजे, शेंगदाणे पाहिजे, पुन्हा तेल पाहिजे लय मोठं का. मग बाया माणसाने कुठं आणायचं असलं? होय. तर इथं गार्डन आहे बघा, खूप छान आहे गाईस. इथं गार्डन आहे, खूप चांगलं आहे माहिती आहे का. लय मोठे लोक इथं ओकलंय तिथं. बाहेर इडली सांबर वडा चटणी, पुन्हा अजून कॉफी चहा सगळं बाहेर भेटतंय प्यायला. तर मग असा झालाय बघा प्रकार. लय गर्दी झाली बाय, मरणाची गर्दी. एवढी जर गर्दी झाली ना कुठं बी एवढी गर्दी खूप. बघा हे नाला कसला आहे बघा. आणि लोक इथं कचरा आणून आणून टाकायला लागलेत माहिती आहे का. कचरा आणायला लागलेत इथं नाल्याला. हा हा बघा इथं एवढा कचरा आहे ना, बघा, बघितलं का? एवढा कचरा आणून टाकलाय, सगळा कचरा कचरा करून टाकलाय. हे बघा एवढा मोठा पाण्याचा नाला आहे आणि सगळा कचरा टाकला इथं. कोणतरी आंघोळ पण करायला लागले.